Suniyoचा पाहून Nobitaने घेतला iPhone. Suniyo, ओ Suniyo,
अरे Nobita इकडे साल्या भिकारी, हे पाय मी नवीन मोबाईल घेतला.
अ मला पाहू दे ना कुठला मोबाईल घेतला, मला फोटो काढू दे ना त्या मोबाईलमध्ये. धाव ना मोबाईल दे मला एक मिनिट.
अरे Nobita तू येऊ का ते का रे हा फोन घ्यायची? एवढा महागडा फोन आहे यार, माझा पन्नास हजाराचा फोन येतो निसता. तर थोबाडा कसा आहे रे, त्या थोबाडात फोटो कसा येईल रे त्या याच्यात रे?
फोटो कसे ते म्हणजे त्या बापासारखे दोन नंबरचे धंदे तर नाही करत ना मी. असे तू महागड्या गोष्टी घेतो. थांब साल्या फोन आणतो मी डोरेमॉनकडून, त्या मायला जाऊ तुम्ही. डोरेमॉन, ओ डोरेमॉन, बस इथे खाली.
काल रे कोण मारली तू आज? कम रडत येतोय तू रे? कायम रडत राहतो साला बाई सारखा जडा भोकाच्या. काय आलं?
तूच बाकी होता यार मला बोलायचा. तो सुन्याचा बाप साला तिकडे दोन नंबरचे धंदे करून दिले, मोठे मोठे फोन घेऊन देऊ राहिला पाच पाच साठ साठ हजाराचे, आणि तू साला मला बोलू राहिला, मला फोन दे यार आता घेऊन. तो म्हणे तुझी लायकी का फोन घ्यायची.
अरे बरोबर तर बोलतोय मग तो साला. तू खरंच लायकीनेत नक घेऊन मग फोन. काय बाप साला एम I D दहा हजार रुपयांना पगाराला जातो कामाले आणि तू फोन घेतोय का?
अरे तुला लाज वाटली पाहिजे रे डोरेमॉन असं बोलताना माझ्या बापाविषयी. साल्या तो रोज संध्याकाळी ऑफिसून येतो ना, त्यासाठी ते डोरा केक घेऊन येतो साला. डोरा केक खातो साला, रोबोट येणार तू. डोरा केक कस काय खातो रे साला तू? अरे थोडा आणि मग एक गोष्ट खातो तर खातो साला, जिथे खातो तिथे सांगतो साला तू. त्याकडे काही मागत जाणार नाही मी पुढे त्या मायले. होय चालू मी
इकडे रे ओ बैला इकडे. अरे बस इडी. साला मजाक करत होता मी. काय पाहिजे तुला सांग.
दे पटक्यात मध्ये मोबाईल दे आता. साला डोरेमॉन कडे केवढ्या गोष्टी साल्याकडे. आण पटक्यात मोबाईल दे. असंच माय ऐकत जाय साला डोरेमॉन, माझ्या घरात राहतो तू. आता सुनियो पाय त्या वाकड्या तोंडाच्या सुनियोची आणि जातो साल्याची मी आता चाललो. ओ Suniyo, हे पाय साल्या भिकारी म्हणत होता ना तू, हे पाय हे पाय साल्या त्याहून भारी फोन घेतला मी ना, तुझी लायकी का रे साल्या?
पोरील्या पण का?
वय घरी वय.
दाव रे, कोणचा फोन घेतला तू ना? भिकारीकडे कस काय फोन यायला लागले झाले आजकाल?
तू वाचशील रे साल्या भिकारी. त्या बाप साला दोन नंबरचे धंदे करतो साल्या. मी न माया कमाईनं मेहनत कष्टानं घेतले, माझ्या बापने घेऊन दिला मला बैला. वय त्या मायले
बापाविषयी काहीच बोल नको, फोन दावना नाही तर नको दाऊ साल्या, एका बुक्क्यात जाऊन टाकेन साल्या तुले.
तू जाम लावशील का रे मला साल्या वाकड्या तोंडाच्या.